भूमिका आहे ही माझ्या वैयक्तिक स्वार्थासाठी नाही आहे, ही माझी पक्ष वाढीसाठी, पक्षाची ध्येय धोरणं वाढीसाठी आहे, तात्पुरत्या पक्षासाठी नाही. मी गेले 25 वर्ष प्रामाणिकपणे काम करतो, पक्ष सत्तेत नसताना सुद्धा मी काम करतो.
तुम्ही जिल्हा सरचिटणीस होता, मोठ्या पदावर भाजपमध्ये होता आणि आता शहर अध्यक्ष पदसाठी तुम्ही इच्छुक आहे, म्हणजे वरून खाली
नाही नाही नाही, निवडीसाठी इच्छुक नाही मी, कुठल्याही पदासाठी इच्छुक नाही मी.
म्हणजे नेमकी नाराजी कशाबद्दल? शहर अध्यक्षपदाच्या यादीत नाव नाही म्हणून की काय?
शहर अध्यक्षी नाही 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 नाही, शहर अध्यक्षाची निवडणूक होती आज.
हां हां.
आज इथं मिटिंगला सगळ्यांना बोलवलं होतं. शहर अध्यक्षाची निवडणूक होती. निवडणूक म्हणजे यादीमध्ये जी जी बाबा इच्छुक आहेत त्यांची नावं देण्याची प्रक्रिया चालू होती. त्याच्यामध्ये आम्ही जे वरिष्ठ म्हणजे आम्ही जे काम करतो त्या सर्वांनी स्वतःची मतं नोंदवावी असं सांगितलं की मी त्यांनी 20 जणांची यादी दिली. त्या 20 जणांच्या यादीमध्ये सगळ्या पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची नेत्यांची नावं आहेत की तुम्ही यांच्या यांच्याकडून मत नोंदवून घ्या. पण 20-25 वर्ष काम करणारा तळमळीने काम करणाऱ्या माणसांचं जर का तुम्ही त्या यादीमध्ये नाव घालत नसाल की फक्त शहर अध्यक्षाला हा इच्छुक आहे म्हणजे माझं नाव नाही, जे 4-5 जण इच्छुक आहेत त्यांची नावं त्यापैकी एक नाव सुचवण्याचं सुद्धा मला आता अधिकार नाही.
अधिकार. म्हणजे भाजपमध्ये लोकशाही लोकशाही आता राहिली नाही.
बरं, जी 20 जणांची नावं आहेत त्यामध्ये गेल्या 5-6 वर्षात आलेली लोक किती आहेत, त्यांना अधिकार दिलाय बोलण्याचा?
म्हणजे भाजपमध्ये लोकशाही राहिली नाही.
निम्म्याच्या वर नवीनच आहेत आता,
होय.
म्हणजे जुन्या लोकांना अधिकारच नाही.
नाही जुनी 1-2 असतील.
असं असं म्हणायचे का तुम्हाला?
पण जी 20-20 25 वर्ष काम करणारी जी आहेत, जी प्रामाणिकपणे काम करत होती, पक्ष वाढवण्यासाठी काम करत होती, जी आतापर्यंत सक्रिय आहेत, मी म्हणतो की जी सक्रिय आहेत त्यांची तरी नाव घ्या. जी पक्षामध्ये आतापर्यंत काम करतात, जी जुनी आहेत आणि आतापर्यंत पक्षामध्ये काम करतात, जी सक्रिय आहेत, त्यांचा तरी विचार घ्या. विचार फक्त घ्या की बाबा हा शहर अध्यक्षासाठी इच्छुक आहे म्हणून, एवढंच फक्त किरकोळ होतं.
जुन्या.
त्याच्यात सुद्धा नाव घ्यायला तयार नाही.
म्हणजे असं म्हणायचं का तुम्हाला की सातारा जिल्ह्याच्या भाजपमध्ये लोकशाही राहिली नाही, असं म्हणायचं का तुम्हाला?
लोकशाही राहिली नाही असं म्हणायचं नाही. फक्त जे ठराविक 1-2 पदाधिकारी असतात त्या कुरघोड्या करत असतात आणि त्या कुरघोडीमुळे अख्खा पक्ष बदनाम होत असतो. तर जे दोन चार पदाधिकारी आहेत जे कुरघोड्या करतात ह्या गोष्टींवर, त्यांना फक्त पक्षांनी विचार करावा त्यांच्याबद्दलचा आणि त्यांच्याबद्दलचं एवढी चालले ते तळागाळातला माणूस जो पक्षाचं काम प्रामाणिकपणे करतो त्याला घ्या आणि जे प्रामाणिकपणे पक्षाचं काम करतात त्यांना डावलू नका. जे 20-20 25-25 वर्ष जे काम करतात, सगळ्या मंत्र्यांना आमदारांना खरंच विनंती आहे की तुमच्याबरोबर जे कामं करतात पक्षाची प्रामाणिकपणे जे काम करतात त्यांचे विचार फक्त घ्या, त्यांना पदावर नका देऊ.
नेम
मी म्हणत नाही की आम्हाला हे पद द्या किंवा आम्हाला ते पद द्या, आम्हाला पदाची सुद्धा अपेक्षा नाही आता. पण कुठंतरी विचार, कुठंतरी तळमळीने सांगत असतो आम्ही की बाबा साहेब खरंच हे महत्वाचं आहे, हा माणूस चांगला आहे, कुठंतरी विचार तरी घ्या. तिथं विचारलं जातं नाही ते तुमचं क्रायटेरिया तुम्ही बसत नाहीये, वर्ण पक्षाने क्रायटेरिया दिलाय त्यात तुम्ही बसत नाही, त्यामुळे तुमचं मत घेत नाही.
नेमकी झेंडूची
असे सांगणारे नेमके कोण आहेत तुम्हाला?
पक्षाचे पदाधिकारी इथले, इथले पदाधिकारी ज्यांनी मी मिटिंगला इथं सकाळी आलो, मिटिंगमध्ये त्यांनी 20 जणांची यादी वाचून दाखवली, त्यात माझं कुठेही नाव नाही.
कोण आहेत ते पदाधिकारी? कोण आहे? काय नावं काय?
मी त्यांना विचार
नाही, जे डावलत आहे त्या पदाधिकाऱ्यांचं नावे काय? जे तुम्हाला डावलले जात आहे असं म्हणताय तुम्ही.
जे आत्ता पदाधिकारी इथं आलेले होते त्यांना यादी कोणी दिली मला माहीत नाही, कुठली यादी कुठल्या क्रायटेरियाप्रमाणे दिली ते माहीत नाही मला.
हां. हां.
पण त्यांनी एक नाही सगळ्यांनी 20 जणांची यादी वाचली, ते यादीमध्ये एक नाही माझं कुठेही नाव नाही. मी त्यांना विचारलं की बाबा मी प्रामाणिकपणे 20 वर्ष
तुम्ही कुणाला विचारलं असं विचारतोय आम्ही. तुम्ही विचारलं कोणाला?
नक्की कोणाला विचार?
पक्षश्रेष्ठींनाच विचारलं इथल्या, काय गोसावी आहेत, बलचेटवार आहेत,
कोण?
तुम्ही म्हणतो ना अजून.
ह्यांना मी विचारलं की बाबा असं काय आहे किंवा हे आमचं नाव का नाही, 20-20 25-25 वर्ष आम्ही काम करतोय पक्षामध्ये, आमचं मत सुद्धा विचार घेतलं जात नाही तुमच्याकडून.
या दोघांमुळे भाजपची बदनामी होते वाटते का तुम्हाला?
नाही, हे जर मी सांगू शकत नाही, कारण मी माझ्या पक्षाची बदनामी करू शकत नाही, कारण ह्या निगेटिव्ह विचार मी मांडू शकत नाही कुठले.
नाही, त्यांच्यामुळं.
माझ्या पक्षाचं काम चाललं आहे फक्त प्रामाणिकपणे एक नाही, जे काही पाठीमागचे 25-25 20-20 25-25 वर्ष काम करणारे जे पदाधिकारी आहेत त्यांचं मत तुम्ही ह्या रचनेमध्ये घ्यावं आणि वरिष्ठांपर्यंत ही माहिती पोहोचवावी की बाबा वरिष्ठांनी जरी सांगितलं असेल की 25-25 वर्ष जर का काम करत असतील आणि त्यांचे मतं तुम्ही घेऊ नका, तर ते खोडून त्यांची मतं विचारात घ्यावी, अशीच मी सर्वांना विनंती आहे. बावनकुळे साहेबांना पण विनंती आहे की जे जे पूर्वीपासून 20-20 25-25 वर्ष पक्षामध्ये काम करतात त्या लोकांची मते पक्षवाढीसाठी घ्यावीत, ही नम्र विनंती. नाही, मी दादांचं मत मी PA म्हणून काम करतो दादांबरोबर, दादांची जी काही कामं आहे ती प्रामाणिकपणे करतो, पण मी पक्षाच्या इथल्या कामात दादांना इंटरफेअर करतो मी, म्हणजे दादांना सांगत नाही हे करा ते करा. कारण आता कसं झालंय, इथं दोन महाराज आहेत, शेवटी कसं असतो जो तो ज्याला त्याला एरिया दिलेला असतो की तू त्या एरियातलं तुम्ही बघायचं, प्रत्येकाने प्रत्येकाला एरिया वाटून दिलाय, त्यामुळे कोण कोणाच्या ह्याच्यात मध्यस्थी करत नाही. त्यामुळे मी पण दादांना सांगत नाही की तुम्ही इथं मध्यस्थी करा. इथं ह्या दोन महाराजांनी जे काही ठरवतील महाराज साहेब, पण महाराज साहेबांनी ठरवण्याच्या वेळेस जे खालचे पदाधिकारी त्यांनी सुद्धा एक नाही विचार करावा. महाराजांना माहिती नसेल एखादी गोष्ट तर ती माहिती करून द्यावी किंवा महाराज साहेब असं असं आहे गोष्ट आणि ह्या गोष्टीत आपल्याला लक्ष घातलं पाहिजे.
तुमची नाराजी स्थानिक पदाधिकाऱ्यांशी आहे, नेत्यांशी नाही.
हां, स्थानिक पदाधिकाऱ्यांशी नेत्यांशी नाही. माझी नाराजगी ही स्थानिक पदाधिकाऱ्यांशी नेत्यांशी नाही.
तुम्ही
फक्त ते जे स्थानिक पदाधिकारी आहेत त्यांनी प्रॉपर क्रायटेरिया, प्रॉपर जुन्या व्यक्तींना बरोबर घेऊन पक्ष हे करावा.
तुम्ही
नेत्यांची कुठल्याही माझी नाराजगी नाही.
स्थानिक नेते आपलं स्थानिक पदाधिकारी तुम्हाला डावलत आहेत.
आता डावल त्याचंच म्हटलं पाहिजे ना, कुठल्याच ह्याच्यामध्ये घ्यायचं नाही, पदावर घ्यायचं नाही, कुठल्याही विचारात घ्यायचं नाही, निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये बूथ द्यायचं नाही. म्हणजे आम्ही ज्या बूथवर नगरसेवक असताना आमच्याकडे 6-6 बूथ आहेत, पण ज्यावेळेस इलेक्शन लागतं त्यावेळेस 6 बूथवर आम्ही नाही म्हणत, एकच बूथ फक्त आम्हाला द्या, कुठलंही एक बूथ द्या, ते एक बूथ दिलं जातं. म्हणजे काम करतोय मी, 6 बूथ सक्रिय मी आहे, सगळे बूथ रचना पूर्ण आहेत, सक्रियचा फॉर्म भरलाय, सगळं चालू, पण एखादं बूथ द्यावं ना की बा हे बूथ तू सांभाळ, असं सुद्धा नाही. काहीतरी कोणतरी काहीतरी सांगायचं, तो चंद्रकांत दादांचा PA आहे, तो पुण्यालाच काम करतो, असं चुकीचं हे करायचं.
वरिष्ठांशी काय संपर्क साधलाय का तुम्ही?
साधले की दोघा तिघांना फोन केला, पण मीटिंगमध्ये आहे म्हणून सांगितलं, म्हणून ठीक आहे म्हणलं असू दे.
पुन्हा?
मग मी आपलं प्रेस कॉन्फरन्स घ्यायला सुरुवात केली.